आपल्या जुन्नर तालुक्याच्या नव्हे तर पुणे जिल्ह्याच्या रणरागिणी सौभाग्यवती आशाताई बुचके आपल्या उमेदवार आपल्या भेटीसाठी आज आपल्याकडे आशीर्वाद मागण्यासाठी
ठीक आहे.
आपल्याकडे आज गाव भेट दौऱ्यानिमित्त आपल्याकडे आले आहेत. आशाताई, आम्ही संपूर्ण जुन्नर तालुका आम्ही ताईंबरोबर फिरलोय. अतिशय वातावरण चांगलं आहे आणि यावेळेला आशाताई शंभर टक्के आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार होणार आहेत. आणि म्हणून आपण सुद्धा, आपलं गाव सुद्धा यामध्ये कुठे मागे राहू नये म्हणून आशाताईला आपण यावेळेला कुकरच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आमदार करायचे. ताईंच्याबद्दल बोलायचं ठरलं प्रत्येक गोष्टीला, मग तुमचं कुठलंही काम असू द्या, तुमची डीपी जळाली असू द्या, डीपी जळाली तुमचा बाटला डीपीचा बाटला जळाला असू द्या, सगळी का फोन करून थकणार, शेवटी मग म्हणणार आशाताई, आशाताई शिवाय पर्याय नाही. मग आशाताईला फोन करायचा, आशाताईंनी लगेच वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करायचा आणि त्या फोन करून त्या अधिकारी डीपी बसून आम्हाला फोटो पाठवतात, तुमची डीपी बसून झाली. इतका दरारा आशाताईचा आहे आपल्या, म्हणून ही प्रशासन इतकी वचक ताईची आहे. आणि म्हणून आपल्या जुन्नरला एक वाघीण म्हणून आपली आशाताई आपल्याला पाहिजे. तुमची महिलांच्या काही समस्या असतील, तुमच्या महिलांच्या काही समस्या असतील, एखादी महिला बाळंतीण अडली असेल तर फक्त ताई डॉक्टरला फोन केला का महिला जायच्या ते डॉक्टर हजर असतो, एवढा आशाताईचा दरारा आहे. मग आशाताई का आमदार नको? आपल्याला सगळ्यांना प्रश्न विचारायचं काम आहे. आता तुम्ही एक जिल्हा परिषद सदस्य संपूर्ण तालुक्यामध्ये असं एक जिल्हा परिषद सदस्य एक असे आहे की संपूर्ण तालुक्यात आशाताईंचं काम आहे. एक जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो? आता अनेक आपले सात आठ जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांना त्यांच्या मतदारसंघ मतदारसंघातच काम नाही, बाहेरचा विषयच नाही. पण ताईंचं आण्यापासून नाण्यापर्यंत प्रत्येक गावात अशांनी आशाताईंनी कामं दिलीत. आणि मग आशाताई का आमदार नको असा प्रश्न सगळ्यांना विचारला जातो. प्रत्येक ठिकाणी कुठलीही गोष्ट आणली, तुमच्या आता डीपीचं तर मी सांगितलं, तुमच्या महसूलचे काही एखादं काम असेल, हं महसूलचं जर काही काम असेल तरी आशाताईंनी फोन केला का तुमचं सगळं काम मार्गी जातं.
रस्त्यांची रस्त्यांची
आणि सुरुवातीला सुरुवातीच्या कालखंडामधून आशाताईंनी आपल्या सगळे म्हणजे जिथं कोणाचा तोपर्यंत निधी नव्हता आपल्या गावामध्ये, त्यावेळेला आशाताईंनी एक पंधरा वीस वर्षापूर्वी निधी टाकलेला आहे. पहिला निधी आपल्या गुंजावडीत आलेला आहे. म्हणून मला सगळ्या आपल्या महिलांना आणि तरुण वर्गांना, गावच्या मित्रांना विनंती आहे की या वेळेला आपल्या गावातून आशाताई सगळ्यात जास्त लीडनी निवडून मतदान झालं पाहिजे, अशी मी सगळ्यात तुम्हाला विनंती करतो. तुम्ही बरोबरी कोणाची करता? एक जिल्हा परिषद सदस्य, एक महिला, तिची तुम्ही बरोबरी करता. आम्ही एवढी कामं आणली, तेवढी कामं आणली, हे केलं ते केलं. अहो एक जिल्हा परिषद, तुम्ही आमदार आहात, एक आमदार होऊन गेलेत, तुम्ही आमदार आहात आणि तो आशाताईची तुम्ही बरोबरी करता. अहो आशाताईला एकदा आमदार करा आणि मग बरोबरी करा कामाची. कोणाची बरोबरी करता तुम्ही? एक जिल्हा परिषद सदस्य असताना संपूर्ण तालुकाभर ताईंची कामं आहेत आणि तुम्ही निधी आणला निधी आणला, आमच्याकडे तर भरपूर निधी आणला म्हणतात. बघा सगळे रस्ते कसे आहेत आणि आशा त्यांनी केले ते रस्ते बघा कसे आहेत. म्हणजे
गावात नळाचं पाणी काम यांनी केले.
बोलतोय पुढे ते. ज्या वेळेला सुरुवातीला माझे वडील स्वर्गीय विठ्ठल साहेब दरेकर, विठ्ठल साहेब दरेकर सरपंच असताना विठ्ठल साहेब दरेकर वेगळ्या विचाराचे होते, परंतु ताईंनी त्या काळात सुद्धा हे पाहिलं नाही का मग विठ्ठल साहेब दरेकर हे राष्ट्रवादीचे आहेत, मग कशाला काम द्यायचं. पहिली नळ नळ योजना गावात ताईंच्या माध्यमातून झालेली आहे गुंजावडी गावामध्ये. मग एवढी जर सगळी कामं करत असताना आशाताई आमदार का नको? म्हणून मी आता जास्त वेळ घेत नाही, ताईंना पण पुढे जायचंय आणि एक दोन तीन व्यक्ती अजून बोलणार आहेत. म्हणून मी सगळ्या आपल्या गुंजावडच्या गावकऱ्यांना विनंती करतो, हां मी गुंजावडच्या गावकऱ्यांना विनंती करतो, या वेळेला आता ही धनशक्ती आणि जनशक्तीची लढाई आहे. पुढे आपल्या समोर बहुत खूप मोठे बलाढ्य उमेदवार उभे आहेत, पण ते आता ते बाकीच्या गोष्टी बोलायला नको, त्यांच्या का काही पाहायचं नाही आपण, त्यांचं आलं काही तर घ्यायचं, मतदान कुकरला करायचं, एवढं सगळ्यांनी ध्यानात ठेवा. आणि आणि मी अधिकचं काही बोलत नाही. ताईंचा सत्कार करण्यासाठी माणिकताई ढवळे यांना मी विनंती करतो, ताईंचा प्रथम आपण सत्कार करून घ्यावा.